दिसते का तुम्हाला? आज म्हणलं मुलींसाठी छोट्या छोट्या चपात्या बनवूया, का तर आपल्या कामाच्या नादात आपण मुलींसाठी म्हणजे मुली कशात हॅपी होतील हे आपण विचारच करत नाही ना. त्यासाठी म्हटलं आज चला आज मुलींसाठी छोट्या छोट्या चपात्या करूया आपण. त्यासाठी म्हटलं आज अनुची इच्छाच नव्हती बरं का स्कूलला जायची, का तर म्हणत होती मम्मी माझ्या पोटात दुखतंय. तर तरी पण मी म्हटलं राहू दे जायचं बाळा दुखतंय तर. तर बघू आता बारा वाजता आता डबा घेऊन जाताना नक्की तिच्या पोटात दुखतंय का स्कूलचा बहाणा करत होती. तर काल सुट्टी होती हॅपी न्यू इयरची, मी बोलायच होते तुम्हाला. तर मग नक्की ती बहाणा कर, कारण कसं असतंय छोटे मुले बहाणा पण करतात. आता बघू बारा वाजता डबा द्यायला गेल्यावर नक्की बहाणाच करत होती का खरंच पोटात दुखत होतं. जर पोटात जर तिच्या दुखत असलं तर तिला मी घरी घेऊन येणार आहे मी. इकडं भाजी घातलेली आहे बटाट्याची आणि फ्लावरची. कपडे वगैरे धुवून झालेत, अजून सुकायला घालायचे आहेत. कारण सकाळची घाई असते, म्हणजे बारा वाजता स्कूलला जावं लागतं, त्यासाठी मग रेडी व्हा आणि नंतर जायला लागतं. आणि बघा कशी टम्म फुगली चपाती. तर भाजी वगैरे झाली आहे, भात झालाय आणि भेंडी वगैरे चिरून ठेवलेली आहे. तर आता म्हटलं पहिले चपाती करून घेऊया मुलींसाठी, नंतर शाळेतून आल्यावर बाकीच्या चपात्या केल्या तर चालतील, आणि एवढं विशेष नाही. हाय हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कशा आहात? मस्त आणि मजेत असणार आहे. तर आत्ता बघा मी जस्टच आले स्कूलमधून आणि मुलींना पण डब्बा वगैरे दिला. अजून माझा अर्धा स्वयंपाक बाकी आहे. कपडे वगैरे धुवून सुकालेले सुद्धा टाकलेले आहेत. आणि बघा मला काय दाखवायचं तुम्हाला, हे आमचं बघा तुळस, म्हणजे वव्याचं झाड इतकं जोराला लागलंय, पण माझी तुळस काय काय येणार झाले बघा. बघा बघू शकताय पूर्ण अशी वाळून गेली आहे. तर मला रोपटे वगैरे आणून लावायचं आहे. आणि माझी रांगोळी बघू शकताय, हॅपी न्यू इयरची काढलेली. तर येता येता मुलांना खाऊसुद्धा आणलेला आहे, वेफर्स बघू शकताय. तर काय होतं संध्याकाळचं जाईन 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 म्हणते मार्केटला, पण जाणं होत नाही. मग येता येताच मी दाखवते काय काय मार्केटमधून आणलं. आमच्या इकडे वाटाणे अगोदर एकशे साठ रुपये किलो होते, तर आता जस्ट झालेले आहेत एकशे वीस रुपये किलो. तर आता मी दाखवते तुम्हाला मी काय काय घेऊन आले बाजारातनं. हे बघा, बटाटे, वाटाणे आणि टोमॅटो एवढंच घेऊन आलेलं आहे. कारण पिशवी तर घेऊन जाते बाजारामध्ये, पण काय. आणि एक किलो शाबूस तांदूळ आणलेले आहे. आणि दुसरं काय ह्यात आहे मुगाची डाळ एक किलो आणि तुरी डाळ एक किलो आणि ह्या आहेत मिरच्या. मिरच्या म्हणजे आपण चटणी वगैरे फ्राय करतो ना त्यासाठी. आणि मेन गोष्ट थांबा तुम्हाला दाखवते, तर आम्हाला रोज लागते ती म्हणजे पेरू. तर आम्हाला इतकी सवय झाली बरं का पेरूची, रोज डेली म्हटलं का आम्हाला लागतोच. तर मुली कसं शाळेतून आल्या ना काय ना काय तर त्यांना हवं असतंय. जेवा म्हटलं तर त्यांना काय जेवण नको असतंय, कारण आजकाल मुलांनी जेवण नकोच असतंय, कारण शाळेतून आल्यावर स्नॅक्स वगैरे खावंसं वाटतं त्यासनी. तर आल्या का पेरू इथं ठेवले, म्हणजे मी तर सगळं इथंच खायला ठेवत असते. आल्या का मग कपडे वगैरे चेंज करतात आणि मग बसतात मग लगेच पेरू घेऊन. जर नसला का मग अनुचं नुसतं बै बेचैन होते की मम्मी पेरू नाही पेरू नाही पेरू नाही. तर मग मी आणून ठेवते. मग एकदा आणले की दोन तीन दोन दिवस तर जातातच. आणि ॲपल वेग ॲपल वगैरे मुलीसनी नाही आवडत. लय करून दिवस लय दिवस झाले मी शक्यतो आणलंच नाही, कारण काय करते मग नुसरीला दिलं नाही स्कूलमध्ये तशीच घेऊन येते. आणि धनू पण तशीच करते. बनाना कधीतरी असं मूड असला तर खात असते, नाहीतर मग शक्यतो पेरू तर दोघी पण आवडून खातात. दोघे काय आम्ही पूर्ण फॅमिलीच आवडीन खातो. तर चला बाय बाय. नक्की माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. चला बाय बाय.
हाय हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कशा आहात? मस्त आणि मजेत असणार आहे. तर आत्ता बघा मी जस्टच आले स्कूलमधून आणि मुलींना पण डब्बा वगैरे दिला. अजून माझा अर्धा स्वयंपाक बाकी आहे. कपडे वगैरे धुवून सुकालेले सुद्धा टाकलेले आहेत. आणि बघा मला काय दाखवायचं तुम्हाला, हे आमचं बघा तुळस, म्हणजे वव्याचं झाड इतकं जोराला लागलंय, पण माझी तुळस काय काय येणार झाले बघा. बघा बघू शकताय पूर्ण अशी वाळून गेली आहे. तर मला रोपटे वगैरे आणून लावायचं आहे. आणि माझी रांगोळी बघू शकताय, हॅपी न्यू इयरची काढलेली. तर येता येता मुलांना खाऊसुद्धा आणलेला आहे, वेफर्स बघू शकताय. तर काय होतं संध्याकाळचं जाईन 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 म्हणते मार्केटला, पण जाणं होत नाही. मग येता येताच मी दाखवते काय काय मार्केटमधून आणलं. आमच्या इकडे वाटाणे अगोदर एकशे साठ रुपये किलो होते, तर आता जस्ट झालेले आहेत एकशे वीस रुपये किलो. तर आता मी दाखवते तुम्हाला मी काय काय घेऊन आले बाजारातनं. हे बघा बटाटे, वाटाणे आणि टोमॅटो एवढंच घेऊन आलेलं आहे. कारण पिशवी तर घेऊन जाते बाजारामध्ये, पण काय. आणि एक किलो शाबूस तांदूळ आणलेले आहे. आणि दुसरं काय ह्यात आहे मुगाची डाळ एक किलो आणि तुरी डाळ एक किलो आणि ह्या आहेत मिरच्या. मिरच्या म्हणजे आपण चटणी वगैरे फ्राय करतो ना त्यासाठी. आणि मेन गोष्ट मग तुम्हाला दाखवते, तर आम्हाला रोज लागते ती म्हणजे पेरू. तर आम्हाला इतकी सवय झाली बरं का पेरूची, रोज डेली म्हटलं का आम्हाला लागतोच. तर मुली कसं शाळेतून आल्या ना काय ना काय तर त्यांना हवं असतंय. जेवा म्हटलं तर त्यांना काय जेवण नको असतंय, कारण आजकाल मुलांनी जेवण नकोच असतंय, कारण शाळेतून आल्यावर स्नॅक्स वगैरे खावंसं वाटतं त्यासनी. तर आल्या का पेरू इथं ठेवले, म्हणजे मी तर सगळं इथंच खायला ठेवत असते. आल्या का मग कपडे वगैरे चेंज करतात आणि मग बसतात मग लगेच पेरू घेऊन. जर नसला का मग अनुचं नुसतं बै बेचैन होते की मम्मी पेरू नाही पेरू नाही पेरू नाही. तर मग मी आणून ठेवते. मग एकदा आणले की दोन तीन दोन दिवस तर जातातच. आणि ॲपल वेग ॲपल वगैरे मुलीसनी नाही आवडत. लय करून दिवस लय दिवस झाले मी शक्यतो आणलंच नाही, कारण काय करते मग नर्सरीला दिलं का नाही स्कूलमध्ये, तशीच घेऊन येते. आणि धनू पण तशीच करते. बनाना कधीतरी असं मूड असला तर खात असते, नाहीतर मग शक्यतो पेरू तर दोघी पण आवडून खातात. दोघे काय, आम्ही पूर्ण फॅमिलीच आवडीन खातो. तर चला बाय बाय. नक्की माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. चला बाय बाय.